मित्रांनो, आपण चाललोय आमच्या सासूबाईंकडे, बरी नाही तब्येत आहे म्हणून अचानक निघाले काम.
तुम्हाला हे काढायचं तर काढा हे.
तर आता आपण बघा कोणाला घेऊन चाललोय. आम्ही पूर्ण फॅमिली चाललोय. तर इकडे आहे फॅमिली, इकडे आहे, इकडे दादा बसलाय, मोठा दादा बसलाय, इथे छोटा दादा बसलाय.
नाही दिसला दादा.
हा काय, तर चला आता आपण जाऊया, बघूया. बघू शकता दिवाळी आहेत, आता हारचे लावले, तोरण लावलेले आहेत, कारण आपल्याला हार घ्यायचा आहे. मार्केटमध्ये बघू शकता इथे एवढी गर्दी आहे, चालायला रस्ता नाही. मला पण हारच घ्यायचा आहे. तर आपण बघूया कुठे मार्केट आहे. बघू शकता मार्केट एवढा भरला आहे. तर आता काय काय आहे ते जाणून घेऊया आपण. फुलं बिलं मार्केटमध्ये सगळ्या व्हेरायटी बघा, सगळं धंदा लागलेले आहेत. पाय तसे बघू शकता इकडे. तर मित्रांनो बघू शकता रांगोळी आहेत, सगळे लावलेले आहेत इकडं, हार बीर सगळे बघू शकता. इकडे इकडे फळं बिळं सगळं, कपडे बिपडे जेवढे मार्केट आहेत ना टोटल हे बघा इथे घडी. आणि दिवाळी म्हणजे काही पण खरेदी करतात दिवाळीची. तर चला आपला हार घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपल्या पण गाडीला फोर व्हीलरला हार घ्यायचा आहे. तर पुढे मिसेस आहे, तर तिने बोलवले मला. तर आपण बघूया तिकडे मार्केटला जाऊन. बघू शकता किती मार्केटला गर्दी आहे. मित्रांनो आत्ता बघू शकता दिवाळीला एवढे महाग होणार आहेत ना हार आणि हे जे काय वस्तू घ्याल ते. तर आपल्याला शोधायचं आहे कुठे ते बघूया मार्केटमध्ये. बघा चाफा, इथे चाफा आहे. मित्रांनो बघू शकता इथे गोंड्याचे फुलं आहेत. बघा 100 रुपये भाव आहे आणि एवढा तुटून आहेत ना, एवढे पडलेत. तर बघू शकता इकडे. तर आपल्याला कुठे आहे तो मार्केटमध्ये बघायचं आपल्याला. तिकडे मार्केट फुल मार्केटच आहे हा पूर्ण. आणि आता आपण थैलीत घेतलेलं काय घ्यायचं ते बघू शकता. इथं महाग आहे वाटतं फुलं पण 100 रुपये. मित्रांनो मागच्या वेळी असे हार घेऊन गेलो होतो गाडीला आणि तेव्हा स्वस्तात होते.
हे 100.
हे 100 रुपयाला आहे. हां ठीक आहे ना, 100 रुपयाला. आणि बघू शकता इकडे पण 100 रुपयाला आहेत, ते पण 100 रुपये. आणि छान. आणि मी मागच्या पण आम्ही गाडीला हेच घेऊन गेलेलो. तर बघूया आपण. मित्रांनो बघू शकता इथं फुलांचा गुच्छा पण आहे, जो आपण बुफे देतो. तर बघू शकता इथे सगळे लाईनशीर बुफे आहेत. आणि आपण इथे 100 रुपयाला हार आहे तो आपण घेऊया. तर बाबा काय दर आहे बाबा तुझा याचा हाराचा? तर मित्रांनो इकडं बघू शकता हा 250 रुपयाला आहे. आपल्याला 100 रुपये ठीक आहे. चला मार्केट आपण फिरलो आपण आता मार्केटमध्ये बघू शकता. तर घेतले आम्ही, काय आम्हाला फुलं बिलं घ्यायची ते घेऊन आलो आम्ही. तर ह्यांच्याकडे घेतले आपण. चला.
A few moments later.
हो मित्रांनो, कशात तुम्ही? म्हणजे मी आहे तुमचा लाडका महेश, मी ॲग्री यूट्यूब चॅनल तुमचं हार्दिक स्वागत आहे. कारण ब्लॉग मी सकाळी ना म्हणजे आत्ता स्टार्ट करणार आहे. कारण का आज आपल्याला जात आहे देवालय गावामध्ये, म्हणजेच पालखी सोहळा आहे तो भैरीदेवांचा. तर आज पालखी सोहळा आपल्याला ते शूट करायचे आहेत. तर चला भेटूया आपण भैरीदेवांच्या पालखी सोहळ्याला देवालय गावामध्ये. जय भैरी उस्ताद की जय. सो मित्रांनो, कारण काय भैरीदेव म्हणजे ही परंपरा चालूच आहे. 12 महिने देव पाण्यात असतात. तर दिवाळीच्या सणाला दिवाळी गावामध्ये भैरीदेव येतात. तर भैरीदेवचं वैशिष्ट्य म्हणजे एकवीरा आई म्हणजे त्यांचे बंधू भैरीदेव यांना वाजत गाजत समुद्रातनं आणून पालखीतनं हे करून मिरवणूक काढतात दिवाळी गावामध्ये. तर तुम्ही बघा, तिथे 38 वर्षाची परंपरा आहे दिवाळी गावामध्ये, म्हणजे आगरी कोळ्यांची. तर आपण तिथे जाऊन तुम्हाला मी दाखवतो काय ते आणि किती मजा येते ते तुम्ही बघा. चला, आपण पोचले देवाळ्याच्या कमानीपाशी. तर मित्रांनो, आता आपण बघूया जाऊन तिकडे काय माहोल आहे तो. तर चला बघूया आपण. मित्रांनो, आपण पोचले देवाल्या गावामध्ये. तर आपण बघूया जरा आता देव कुठे आहेत ना कुठे नाही ते. मित्रांनो, बघू शकता आपल्याला उशीर झालेला आहे, देव आलेले आहेत. मित्रांनो, बघू शकता आता मन्नू कोळी आहेत इकडे. काय बोलतो म्हणून बाकी? तर मन्नू आपल्याला भेटलेले आहेत. तर मला थोडा उशीर झाला आहे. देव आहेत. गाणं बघितलेलं आहे मी.
त्याला शेवंदीचा मान गो, असते महादूवीर संगती लागो. उरी मारून शी पाण्यान गो, संगती देवाला हानी लागो.
होरीन हानून शी देव पुंजीला देवाचे गो घरान. दिवाळीचे सणाला न बहिरीदेव आयला दिवाले गावान.
ढोल वाजवा पालुकी सजवा, ढोल वाजवा पालुकी सजवा.
शेंदरी रंगान गो, शेंदरी रंगान गो.
ढोल वाजवा पालुकी सजवा, ढोल वाजवा पालुकी सजवा.
पोर दारू पिऊन शी झिंगतीन र, असा गुलाल उरवून रंगतीन र.
असा गुलाल उडवून रंगतीन र, असा गुलाल उडवून रंगतीन र.
बँड बाजे ये गावान वाजतान र, सारी बाजाचे तालान नाचतान.
देव आलेले आहेत आणि इकडे सगळं मंदिरामध्ये बघायचं आहे ठेवलेलं. आता इथे परत एकदा भेटलेले आहेत आपल्याला आणि आपण परत एकदा आपला झाला उशीर ना, पण बहिरी देवाचं आपल्याला दर्शन मनापासून झालेलं आहे आणि मी फर्स्ट टाइम आलो एवढ्या वर्षातनं, दर्शन घडलेलं आहे माझं आणि माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. तर चला, तर मित्रांनो बघू शकता इकडे एवढी गर्दी, एवढी गर्दी आहे बहिरी देवांना बघण्यासाठी आणि उत्सुक पाया पडायला एवढी गर्दी होती माग एकदम आणि जल्लोष आहे आणि देवाले गावातला जो जल्लोष आहे तो कुठेच नाही असा आहे. तर बघू शकता इकडे. तर मला एकदम इच्छा मस्त पूर्ण झालेली आहे. तर चला आपण पुढे जाऊया आपण. मित्रांनो बघू शकता इकडे पण लाईन आहे इकडे दर्शनाला. तर मी दिवाळे गावातनं आलो मी, कारण का बहिरीदेवांची पालखी सोहळा झालेला आहे. कारण एवढी गर्दी होती मला शूट करायला काय भेटलं नाही, तर समजून घ्या मी थोडक्यात शूट केली बहिरीदेवांची आणि मला व्हिडिओ एंड करायची आहे. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक द्या. इथेच थांबतो. दिवाळीच्या तुम्हाला सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. शुभ रात्र. बहिरीदेव उस्ताद की जय.